हक्काचे व्यासपीठ गावची खबर न्यूज रेती तस्करांपुढे महसूल यंत्रणा हतबल थेरगाव नदीपात्रातून अवैध उपसा जोरात यावर्षी रेतीघाटाचा शासनाकडून लिलाव झालेला नाही त्यामुळे रेती तस्करी करणारे कमी कालावधीत अमाप पैसा मिळवत असल्यानं अनेक रेती तस्कर संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यात या व्यवसायात उतरलेत दररोज रात्री पासून ते पहाटेपर्यंत अवैध रेती तस्कर ट्रॅक्टरद्वारे होत असून संबंधित अधिकारी बघाची भूमिका घेतात याला कारण म्हणजे आर्थिक देवाणघेवाण तर होत नाही ना असा प्रश्न येथील नागरिक करत आहेत रेती तस्करी करण्यासाठी सर्व शासकीय नियम पायदळी तुडवत दररोज रात्री नदीपात्रातून रेतीचा उपसा करत आहेत त्यामुळे महसूल व पोलीस यंत्रणा हतबल झाली आहे शासनाचा करोड रुपयांचा महसूल बुडत असल्याचं जनतेत बोललं जात आहे तालुक्यात मोठा बांधकाम सुरू आहे रेतीचा अवैधपणे उपसा सुरू ट्रॅक्टरच्या तालुक्यातील थेरगाव नदी पात्रातील रेतीचा उपसा केल्यानं त्या ठिकाणी मोठमोठे गड्डे झाले रेतीची मोठ्या प्रमाणात तस्करी होत असल्यामुळे नागरिकांची झोपमोड होत असून रस्त्याची वाट लागली आहे त्यामुळे रेती तस्करावर महसूल व पोलीस विभागाच्या वतीनं कारवाई का होत नाही असं गावकऱ्यांचं मत आहे व्यवसायात अडथळा ठरणाऱ्या महसूल पोलीस विभागावर तसेच स्थानिक तलाट्यावर महिनाकाठी आर्थिक देवाणघेवाण संगनमत करून हा व्यवसाय मोठ्या जोमात सुरू आहे काय असे गावातील नागरिकांचं म्हणणं आहे अवैधपणे होत असलेल्या या रेती तस्करांवर वरदहस्त कोणाचा असा प्रश्नही नागरिक करत आहेत दररोज अवैध रेती उपसाची माहिती प्रतिष्ठित व सुझान नागरिक महसूल व पोलीस प्रशासन विभागाला देतात परंतु इथं तस्कर सापडतच नाहीत असं सा हास्यास्पद उत्तर संबंधित विभागाकडून देण्यात येतं एवढंच नाही तर एखाद्या वेळी रेती तस्कराचे ट्रॅक्टर किंवा अन्य वाहन मिळालं तरी कारवाई न करता स्वार्थापोटी सोडून देण्यात येते असे प्रकार नेहमी होत असल्याची गावामध्ये चर्चा आहे त्यामुळे नदीपात्रातील अवैध तस्करींवर संबंधित महसूल व पोलीस विभागाकडून कारवाई व्हावी व रेतीची चोरटी वाहतूक थांबवावी अशी मागणी नागरिक करत आहेत